The Daily Update News. C O विरोधात हक्कभंग कार्यवाही करण्याची मागणी. यवतमाळ नगर परिषद लोकार्पण सोहळ्यापासून आमदार बाळासाहेब मांगुळकर यांना दूर ठेवले आणि माजी आमदारांच्या हस्ते लोकार्पण केले. हा प्रकार हक्कभंग करणार आहे. यामुळे यवतमाळचा मुख्याधिकारी आणि विभाग प्रमुखवर हक्कभंग कारवाई करण्यात आलेली आहे, अशी मागणी जिल्हा काँग्रेस कमिटीनं जिल्हा प्रशासनाकडे केली आहे. यवतमाळ नगर परिषदेनं सोमवारी Mechanized road sweeping street light repairing lift याचा नगर परिषद इमारतीसमोर लोकार्पण सोहळा घेण्यात आला. या सोहळ्याची कुठलीही कल्पना विद्यमान आमदार बाळासाहेब मांगुळकर यांना दिली गेली नाही. या विद्यमान आमदारांऐवजी माजी आमदारांच्या हस्ते लोकार्पण केल्याचा आरोप आहे. मात्र त्याच वेळी माजी आमदार मदन येरावार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा घेण्यात आला. यात विद्यमान आमदारांचा जाणीवपूर्वक हक्कभंग करण्यात आलाय. त्यामुळं मुख्याधिकारी आणि विभाग प्रमुख यांच्यावर हक्कभंग कारवाई करण्याची मागणी जिल्हा काँग्रेस कमिटीनं निवासी उपजिल्हाधिकारी श्रीकांत उंबरकर यांच्याकडे केली आहे. यावेळी ओम तिवारी, जर्रार खान, रमेश भिसनकर, आकाश गायकवाड, जावेद अख्तर, नामदेव मेटकर, गणेश पांडे, सुनील बोरकर, दत्ताभाऊ हडके, नंदू कुडमेथे, ॲडव्होकेट जयसिंग चव्हाण, सुमित राठोड, लत लाला तेलगोटे, पंडित कांबळे, जयत पटेल यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.